कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खारघरमध्ये चोरट्यांनी थैमान घातलंय. नुकतेच कोपरा गावातील सुभाष पवार पत्राचाळीत चिकन सेंटरचा व्यवसाय करणाऱ्या अमीर खान याच्या चिकन सेंटरमध्ये अज्ञात चोरट्याने पंचेचाळीस हजार रोकड आणि एक मोबाईल लंपास केला. विशेष म्हणजे चोरट्याच्या विना मास्क मुक्त संचाराच्या हालचाली सीसीटीव्हीमध्ये कैद झाल्यानं परिसरात रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. चोरट्याने या चिकन सेंटरमध्ये झोपलेल्या उस्मान खान याचा खिसा ब्लेडने कापून या खिशातून पैसे लंपास केले. तसेच या ठिकाणाहून फोन देखील लंपास केला. कोणत्याही मुखवट्याने आपली ओळख न लपवता या चोरट्याने आजूबाजूच्या गाड्या देखील तपासल्या, त्यात काहीच मिळालं नसल्यानं हा चोरटा आलेल्या स्कूटीवरून पसार झाला. अशा प्रकारे चोरटा सहज मुक्त संचार करीत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे.